नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, इंस्टाग्रामचा डिसअपिअरिंग मेसेजेस हा एक नवीन अपडेट आलेला आहे. मित्रांनो, डिसअपिअरिंग मेसेजेस म्हणजे आपण जेव्हा पण एखाद्या व्यक्तीला मेसेज करतो किंवा एखाद्या व्यक्तीशी इंस्टाग्राममध्ये चॅट करतो तर तेव्हा ते चॅट आपले तसेच राहतात, आपल्याला ते मॅन्युअली डिलीट करावे लागतात. तर मित्रांनो, हा जो इंस्टाग्रामचा डिसअपिअरिंग मेसेजेस हा जो अपडेट आहे, या अपडेटचा म्हणजे या सेटिंगचा वापर करून आपण अशी सेटिंग करू शकतो इंस्टाग्राममध्ये, ज्यामुळे आपण एखाद्या व्यक्तीशी जर चॅट करत असू तर ते चॅट ऑटोमॅटिकली आपण नाहीसे करू शकतो किंवा डिलीट करू शकतो. म्हणजेच आपण डिसअपिअरिंग मेसेजेस ह्या सेटिंगचा वापर करून तेथे टाइम सेट करू शकतो, जसे की 24 तासानंतर ते मेसेज ऑटोमॅटिकली डिलीट व्हायला पाहिजेत किंवा 7 दिवसानंतर ते मेसेजेस ऑटोमॅटिकली डिलीट व्हायला पाहिजे, असं सेटिंग आपण येथे इंस्टाग्राममध्ये करू शकतो. तर मित्रांनो, हा अपडेट काय आहे आणि ह्या अपडेटचा वापर आपण कशा प्रकारे करू शकतो त्यात आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला आपण आता येथे सुरुवात करूया. आता ही सेटिंग दाखवण्यासाठी मी येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या एखाद्या चॅटमध्ये येथे जायचं आहे. आता मी तुम्हाला सेटिंग दाखवण्यासाठी मी माझा एक इंस्टाग्रामचा चॅट येथे ओपन केलेला आहे. तर मित्रांनो, ही जी सेटिंग आहे ती येथे ऑन करण्यासाठी तुम्हाला येथे तुमचं जे चॅट आहे ते अशा प्रकारे वरती स्वाईप अप करायचं आहे. तर तुम्हाला खाली पाहू शकता की swipe up to turn on disappearing messages असं आलेलं आहे आणि ते करून तुम्हाला इथे असं बोट तुमचं सोडून द्यायचं आहे. तर त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे येथे जी पहिल्यांदा तुम्ही जर इथे सेटिंग ऑन करत असाल तर हा पॉपअप तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तेथे लिहिलेलं आहे not all messages need to stick around, swipe up for disappearing messages, new messages will disappear for everyone in the chat after a set time. म्हणजेच आता हे जेव्हा आपण सेटिंग ऑन करू तेव्हा जेव्हा ह्याच्यानंतर ह्या सेटिंग नंतर जेवढे पण मेसेज आपण करू ते ऑटोमॅटिकली आपण जो टाइम सेट करू त्याच्यानंतर येथे क्लिअर होतील, म्हणजेच डिसअपियर होतील, म्हणजेच डिलीट होतील. आता खाली दुसरं आहे you will get screenshot notifications. If a screenshot is detected, a notification will appear in the chat. म्हणजेच ही जेव्हा सेटिंग आपण ऑन करू तेव्हा मित्रांनो, ही सेटिंग ऑन केल्यानंतर समोरच्या व्यक्तीने जर चॅट्सचा जर स्क्रीनशॉट घेतला तर त्याबद्दलची नोटिफिकेशन देखील आपल्याला येथे चॅटमध्ये सेम चॅटमध्ये येथे पाहायला मिळेल. म्हणजेच समोरच्या व्यक्तीने आपला स्क्रीनशॉट ह्या चॅटचा घेतलेला आहे अशी नोटिफिकेशन तुम्हाला चॅटमध्ये इंस्टाग्रामकडून पाठवली जाईल.
तिसरा आहे conversation can still be reported. Disappearing messages can be reported up to 14 days after they have disappeared. म्हणजेच मेसेज ह्या मेसेजेसबद्दल आपल्याला काही रिपोर्ट करायचा असेल तर तो आपण 14 दिवसांपर्यंत हे मेसेज एकदा क्लिअर झाल्यानंतर करू शकतो. ही जे सेटिंग आहे मित्रांनो, म्हणजे ही आता जेव्हा हा जो मेसेज आहे तो समोरचा व्यक्ती पाहेल त्यानंतर तो 24 आवर्सनी ऑटोमॅटिकली गायब होईल. तसेच किंवा हा जो मेसेज आहे तो एका समोरच्या व्यक्तीने पाहिला त्यानंतर 7 दिवसांनी तो ऑटोमॅटिकली गायब होईल. आता ही टाईम सेट पण कसं करायचं ते देखील आपण येथे पाहणार आहोत. आता ही सेटिंग ऑन करण्यासाठी मी येथे ओकेवर क्लिक करत आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की येथे ही सेटिंग ऑन झालेली आहे, खाली आलेली आहे. You have turn on disappearing messages. New messages will disappear 24 hours after everyone has seen them. म्हणजे जसं की मी तुम्हाला सांगितलं की समोरचा व्यक्ती जेव्हा पाहेल तेव्हा 24 तासानंतर ही मेसेजेस याच्यानंतरचे ऑटोमॅटिकली नाहीसे होतील. आता जर तुम्हाला इथे टाइम सेट करायचा असेल तर तुम्हाला चेंजवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही येथे लिहू विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी ऑप्शन सिलेक्ट करू शकता. Once they have been seen म्हणजेच एकदा बघितल्यानंतर लगेचच मेसेज येथे गायब होईल, म्हणजे नाहीसा होईल. 24 आवर्स नंतर येथे मेसेज ऑटोमॅटिकली डिसॅपियर होईल, म्हणजेच नाहीसा होईल, डिलीट होईल किंवा 7 दिवसानंतर येथे मेसेज ऑटोमॅटिकली नाहीसा होईल. येथे तुम्हाला हवा तो येथे ऑप्शन तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. मी सध्या येथे 7 डेज सिलेक्ट करत आहे आणि आता येथे मी एखादा मेसेज टाईप करत आहे येथे. आता हा जो मेसेज आहे तो ऑटोमॅटिकली येथे 7 दिवसानंतर नाहीसा होईल. आता मित्रांनो, मी इथे चेंजवर आणि ही जी सेटिंग आहे ती तुम्हाला येथे ऑफ करायची असेल तर तुम्ही चेंजवर क्लिक करून येथे ऑफवर क्लिक करू शकता. असा एक ऑप्शन आहे जेणेकरून ही सेटिंग येथे आता ऑफ होईल. तुम्ही इथे पाहू शकता you have turn off disappearing messages. आणि पुन्हा मला ऑन करायची असेल तर मला पुन्हा स्वाईप येथे टर्न ऑनवर क्लिक करून आपण टर्न ऑन करू शकतो किंवा आता स्वाईप अप करून सुद्धा आपण डिसअपिअरिंग मेसेजेसची ही सेटिंग ऑफ करू शकतो. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता you have turn off disappearing messages पुन्हा येथे आलेला आहे. तर मित्रांनो, इंस्टाग्राममधील डिसअपिअरिंग मेसेजेस हा अपडेट काय आहे याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.